साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं उद्या एक दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी पक्षाच्या वतीनं मोटरसायकल रॅली व जाहीर सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे. गेल्या आठ दिवसापूर्वी आम्ही पक्षाचे आमचे तालुकाध्यक्ष संजय कांबळे पाटील, माधव उचगोंड, सुभाष कांबळे, विकास साबळे व सर्व तालुक्याचे, जिल्ह्याचे, शहरातील पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की जत या ठिकाणी आपण भव्य रॅली आणि सभा घेऊया. आठ दिवसामध्ये आम्ही सर्व पदाधिकारी जत शहर व तालुक्यामध्ये आम्ही आमची पक्षाची भूमिका लोकांपर्यंत पोहोचवली. मग जत तालुक्याचा पूर्व भाग, पश्चिम, दक्षिण, उत्तर चारही भागामध्ये फिरत असताना लोकांच्या आम्ही अडचणी आणि समस्या जाणून घेतल्या. आज पूर्व भागामध्ये जर गेलं तर म्हैसाळचं पाणी पूर्व भागामध्ये शेवटच्या टोकापर्यंत पोचलं नाही. त्या खऱ्या शेतकऱ्यांची दुःख आहे, त्यांच्या शेतीमध्ये पाणी नाही, शेतकरी बोंबला लागले की आम्हाला कोण वाली आहे की नाही, तालुक्याला लोकप्रतिनिधी आहे की नाही, असे लोक आम्हाला विचारला आले, सर्वसामान्य लोकांनी, शेतकरी. आणि आज जर आपण परिस्थिती बघितली की आमचा पूर्व भाग पूर्णपणे पाण्यापासून वंचित आहे. त्यामुळं त्या भागात ऊस नाही, द्राक्षे नाही, डाळिंब नाही, कुठलीही पिकं नाही. आणि इतकं वाईट वाटतंय की चाळीस वर्षामध्ये कुठल्याच लोकप्रतिनिधीने लक्ष दिलं नाही, फक्त पाण्याच्या प्रश्नावर मतं मागायचे, मतं आपल्या आपल्याकडे घ्यायचं आणि मतदान झाल्यावर, निवडून आल्यावर आपल्या जत तालुक्यातील शेतकऱ्यांना, जनतेला वाऱ्यावर सोडायचं. ही भूमिका इथल्या सर्वच लोकप्रतिनिधीची होती.
आज आमची अशी मागणी आहे की तालुक्यामध्ये पूर्व भागात अगदी आमच्या कोणत्याच बबलेतपर्यंत म्हैसाळचं पाणी तिथपर्यंत गेलं पाहिजे, तिथला शेतकरी सुखी झाला पाहिजे, ही आमच्या आरपीआयची भूमिका आहे. त्याच पद्धतीनं उमदे असेल, संख असेल, माडग्याळ असेल, मोठी गाव आहेत, आमचे तरुण आहेत, सुशिक्षित आहेत, त्यांना हाताला काम नाही आणि त्यामुळं आज त्यांची उपासमारी होते. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की आपण या तिन्ही ठिकाणी एम I D C करा, जेणेकरून तरुणांच्या हाताला काम मिळेल आणि ते आपला उदरनिर्वाह, आपलं कुटुंब चालवतील, ही आमची भूमिका आहे. त्याच पद्धतीनं जत तालुक्यामध्ये उमदी आणि माडग्याळ हे दोन तालुके झाले पाहिजेत, ही देखील आमची पक्षाची भूमिका आहे. आज आपण पाहतोय पाण्याचा प्रश्न असेल, त्रिभाजन असेल किंवा अन्य प्रश्न असतील विकासाचे, हे प्रश्न फक्त लोकांना सांगायचं, झुलवत ठेवायची ही भूमिका लोकप्रतिनिधींनी घेतलेली आहे. आम्ही आमच्या तालुक्यातील जनता आणि शेतकरी कसा सुखी होईल हे बघण्याचा प्रयत्न करतोय. आज जत शहराची लोकसंख्या एक लाखापर्यंत आहे, दहा वार्ड आहेत, परंतु आपण जर प्रत्येक वार्डात फिरला तर बघितला तर आज जत शहराला बिरनाळ तलावातून पाणी येतंय, म्हैसाळचं पाणी त्या ठिकाणी पडलेलं आहे, मुबलक पाणी आहे, परंतु जतचे नगरपालिका, सीओ असतील, कर्मचारी असतील, त्यांचं योग्य नियोजन नसल्यामुळं माझ्या जत शहरातील जनतेला पाणी मिळत नाही. आठ ते दहा दिवसातनं पाणी मिळतंय. आम्ही म्हणतोय पाणी रोज एक तास द्या जत शहरातील जनतेला. तुम्ही घरपट्टी पाणीपट्टी का घेता? छत्तीस वेळा वर्षातनं पाणी सोडता आणि तुम्ही पाणीपट्टी पूर्ण घेता, चुकीचं आहे. जत शहरामध्ये घंटागाडी नाही, स्वच्छता नाही. आज आपण बघितलं तर दिवाबत्ती, लाईट जे आहे ते बंद आहे, स्वच्छता नाही, लोकांना मुबलक पाणी मिळत नाही, दुर्दैव आहे. तर जत शहरातील जनतेला चांगलं पाणी मिळावं, स्वच्छता मिळावं, माझं जत शहर स्वच्छ आणि सुंदर व्हावं ही माझी भूमिका आहे. त्याच पद्धतीनं आज जत शहरामध्ये गाळे आहेत ग्रामपंचायतीची, पाचशे रुपये भाड्यावर गाळे दिली. आमची भूमिका आहे की लोखंडी पूल ते संभाजी चौक जे अतिक्रमण वाढत आहे तिथल्याच लोकांना तुम्ही बांधीव गाळे देऊन जत शहरात एक वैभवात भर घाला, ही आमची भूमिका आहे. आज आपण पाहताय लोखंडी पुलापासून संभाजी चौकापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचे मोठे गटरीचे गटरी झाले, परंतु दोन कोटी खर्च करून त्या ठिकाणी बाबळीची झाडं उगवली आहेत. दुर्दैव आहे. नगरपालिका ज्यावेळी दोन हजार बाराला स्थापन झाली तत्पूर्वी ग्रामपंचायत होती, ग्रामपंचायत बरी अशी जनता म्हणते. त्याच पद्धतीने जत शहरामध्ये पाईपलाईन जुनी झालेली आहे. आमची मागणी आहे, गेले तीन वर्ष झालं पंच्याहत्तर कोटीची योजना मंत्रालयात धूळ खात पडलेली आहे, ती योजना मंजूर व्हावी, जेणेकरून जुन्या पाईपाकडून नवीन पाईपलाईन करून ज्या ज्या ठिकाणी पाणी जात नाही त्या ठिकाणी दहा दहा लाख वीस लाखच्या टाक्या निर्माण करून सगळ्या भागाला देता येईल आणि ते देखील प्रश्न व्हावा. त्याच पद्धतीनं पशुवैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी कॅटल फार्मची बाराशे एकर जागा आहे, त्या ठिकाणी व्हावं अशी आमची भूमिका आहे. नेहमीच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नगरपालिका होण्यासाठी, प्रांत कार्यालय होण्यासाठी आम्ही आंदोलन केली, जत बंद, रस्ता रोको, उपोषण, वेळच्या वेळी आंदोलन केली. त्याच पद्धतीनं जत प्रांत कार्यालय होण्यासाठी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आत्मदहनाचा इशारा दिला. त्यावेळी कवठे महांकाळला प्रांत कार्यालय गेलं तर ते आम्ही जतला आणलं. अशा पद्धतीनं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नेहमी आमच्या जतच्या जनतेच्या, तालुक्यातील जनतेच्या हितासाठी, विकासासाठी आम्ही काम करतोय. आपण जे मोठमोठे पक्ष आहेत, जे राष्ट्रीय पक्ष आहेत, त्यांनी काय केलं जत शहर तालुक्यासाठी मला सांगा. शेतकऱ्यांचं भलं केलं नाही, स्त्रियांना बचत गटांच्या माध्यमातून उद्योग दिले नाही, तरुणांच्या हातानं काम दिलं नाही. त्यांनी त्यांचं एकच आहे, मी मोठा कसा होईल, मला पद कसं मिळेल, माझं घर कसं भरेल, माझा वारसा पुढे कसं चालेल, ही भूमिका घेऊन तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींनी आतापर्यंत काम केलंय. हा माझा ठाम आरोप आहे. मी जनतेला कळकळीची विनंती करतो की बदल घडवा, बदल घडवा, हीच माझी भूमिका आहे. माझा रिपब्लिकन पक्ष शेतकऱ्यांच्या पाठीमागं आहे, तालुक्यातील जनतेच्या पाठीमागं आहे. म्हणून उद्या आम्ही रॅली आणि सभा उद्या चार वाजता ठेवलेले आहे. माझी जत तालुक्यातील सर्व जनतेला कळकळीची विनंती आहे, तुम्ही माझा छोटा पक्ष आहे म्हणून बघू नका, मी माझा पक्ष काय काम करतोय, मी काय करतोय हे बघा आणि माझ्या पक्षाच्या कार्यक्रमाला आपण हजेरी लावा, हीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.